मित्रांनो, आता तुम्ही सुद्धा तुमच्या गावामधील जे मतदान यादी आहे फक्त 2 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकतात. आता ते कशी डाउनलोड करायची आहे, तर त्यासाठी ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
मित्रांनो, मतदान यादी डाउनलोड करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला गुगल क्रोमवर जाऊन तिथे इलेक्ट्रॉल रोल असे सर्च करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचे जे स्टेट आहे ते तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कोण्या वर्षाची यादी पाहिजे आहे ते तुम्हाला खाली इथे निवडून घ्यायचं आहे. ज्या वर्षाची यादी लागत असेल ते वर्ष तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे विधानसभा तुमच्यावाली निवडून घ्यायची आहे. विधानसभा निवडल्यानंतर तुम्हाला खाली आणखी एक ऑप्शन दिसत आहे. तिथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट जे आहे तुमच्यावाले म्हणजे जिल्हा जो आहे तुम्हाला तिथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक खाली ऑप्शन दिसत आहे असेंब्ली. असेंब्ली म्हणजे तुमचा मतदारसंघ. मतदारसंघ तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. मतदारसंघ तुम्ही निवडल्यानंतर खाली तुम्हाला सिलेक्ट लँग्वेज हे ऑप्शन दिसत आहे. सिलेक्ट लँग्वेजमध्ये तुम्ही इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये दोन्ही भाषेमध्ये इथे ते मतदान यादी आहे ते निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली एक कॅप्चा दिसत आहे. तो कॅप्चा तुम्हाला त्या बॉक्समध्ये जसा तसा टाकून द्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली तुम्हाला खाली थोडंसं स्क्रोल डाऊन करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला काही गावाचे नावं दिसत आहे. काही गावाचे नावं दिसत आहे. त्याच्यातमध्ये तुमचं गावाचं कोणतं नाव आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. गावाचं नाव निवडल्यानंतर पुन्हा तुम्हाला थोडं वर यायचं आहे. वर आल्यानंतर तुम्हाला तिथं एक ऑप्शन दिसत आहे, Download selected PDF. Download selected PDF ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर काही 2 ते 3 सेकंद वेळ लागेल. त्यानंतर काही प्रोसेस झाल्यानंतर तुमच्यावाली जी यादी आहे ते इथे PDFमध्ये ओपन करून घ्यायची आहे. PDFमध्ये तुमच्या यादी जी आहे ते ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या गावाची जी यादी आहे ते शो होणार आहे. आणि तुम्हाला तुमचं कोणतं नाव असेल याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता आणि तुमच्या पुऱ्या गावाची यादी पण पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलमध्ये एका मिनिटातच तुमच्यावाली मतदान यादी जी आहे ते डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आणणार आहे.